नमस्कार, आज आपण पाहणार आहोत हस्तरेषा ज्योतिष. जसे ज्योतिषशास्त्रामध्ये नवग्रह असतात तसेच आपल्या हातावर देखील नवग्रह असतात. ते कुठं असतात ते आज आपण पाहू आणि त्याचे महत्त्व काय ते देखील आज आपण पाहणार आहोत. तर तर्जनी बोटाच्या खाली जो पर्वत असतो त्याला गुरुचा पर्वत म्हणतात आणि अंगठा आणि तर्जनी पर्वताच्या खाली तर्जनीच्या खाली जो पर्वत आहे त्याच्या खाली मध्यभागी मंगळ पर्वत असतो. तो फुगीर असेल तर तो माणूस जास्त क्रिएटिव्ह असतो, काम वगैरे तो धडाडीने करणारा असतो. तसंच करंगळी आणि हा शुक्राचा पर्वत आहे, याच्यामध्ये देखील हा जो उंचवटा आहे याला मंगळाचा पर्वत म्हणतो म्हणतात. हा देखील फुगीर असेल तर असं माणसं भीत नाहीत कशाला. आणि अशा माणसांशी बोललं कोणी तरी त्यांना आधीचीच काहीतरी ओळख असल्यासारखं जाणवते. तरी तर्जनीच्या खालचा गुरुचा पर्वत, मध्यमेच्या खालचा हा शनीचा पर्वत आणि अनामिकेच्या खालचा हा सूर्याचा पर्वत, करंगळीच्या खालचा हा बुधाचा पर्वत, हा शुक्राचा पर्वत आणि इथं मध्ये मनगटाच्या वर जो थोडा खड्डा दिसतोय तो असतो केतूचा पर्वत. अंगठ्याच्या खाली जो पर्वत असतो त्याला शुक्राचा पर्वत म्हणतात आणि हा खोलगा मध्यभागी असतो हा राहूचा पर्वत म्हणण्यापेक्षा राहूचा राहू आणि केतू यांना फारसे महत्त्व नसते, पण इथून जर एखादी रेषा वर जाणारी असेल आणि ती पातळ असेल तर अचानक व्यक्तीला धनलाभ होतो. कोणत्याही पद्धतीनं लॉटरी, जुगार, सट्टा अशा मार्गाने देखील फायदा होतो.